Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर येथील जैन भगीरथबाई vachanalay संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट जगनदादा लोखंडे व उपाध्यक्ष पारसशेठ ललवाणी यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेला अविश्वास ठराव मतदारांनी ठामपणे फेटाळून लावला आहे. त्यामुळे दोन्ही पदाधिकारी आपल्या पदांवर कायम राहिले आहेत. आज 27 डिसेंबर 2025 रोजी जामनेर येथे या संदर्भातील निवडणूक प्रक्रिया पार पडली. ही प्रक्रिया धर्मदाय आयुक्त जळगाव कार्यालयाच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक अनिल चौधरी, ॲडव्होकेट धनगर व त्यांच्या सहकारी वकिलांच्या उपस्थितीत पार पडली. परंतु मतदान प्रक्रियेप्रसंगी दोन गटांत वाद पाहायला मिळाले. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस निरीक्षक MM कासार यांच्या नेतृत्वाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मतदान प्रक्रियेत बहुसंख्य मतदारांनी अध्यक्ष व उपाध्यक्ष यांच्या बाजूने कौल दिला. यामुळे त्यांच्या विरोधात आणलेला अविश्वास ठराव बारगळला असून चुकीच्या मार्गाने मतदारसंख्या वाढवून संस्थेची मालमत्ता हडप करण्याचा प्रयत्न मतदारांनी ठामपणे हाणून पाडल्याचे स्पष्ट झाले आहे. यावेळी बोलताना उपाध्यक्ष पारसशेठ ललवाणी यांनी सांगितले की मतदारांनी संबंधितांना योग्य ती जागा दाखवली आहे. भविष्यात जामनेर तालुका एज्युकेशन शिक्षण संस्थेतही अशीच ठाम भूमिका घेतली जाईल. तसेच या निवडणुकीत राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांचे सहकार्य लाभल्याचे नमूद करत त्यांच्या मार्गदर्शनानुसार पुढील कामकाज पारदर्शक व विकासाभिमुख पद्धतीने राबवले जाईल, अशी प्रतिक्रिया त्यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. विजयानंतर समर्थकांनी फटाके फोडून, गुलाल उधळून जल्लोष करत आनंद व्यक्त केला आहे.
वो नहीं समझेंगे, वही अच्छा रहेंगे। तो क्या होगा फायदा, मैं उधर से रहता, एक का काम होगा दूसरे का बाकी, दूसरे का भी खत्म हो जाएगा, विजय खत्म होगा मेरे को दोनों।
आमच्या नावावर करतो, आम्ही चालवतो, आम्ही साई सुपर शॉप वाढवून घेतो, ती इलिगली आम्ही सगळे इलिगली धंदे करतो. मिरची कशी झुलते, कशी मिरची झुलते, मिरची कशी आहे? आता कुठे हवा करतात गिरीश भाऊ, आम्ही मंत्री गिरीश भाऊंना सांगितलं.
अध्यक्षांनी रुलिंग केलेलं आहे, आता दुसरा विषय नाही. बस बस.
पहिले.
अजून अविश्वास पारित झालेला नाहीये, अजून अविश्वास पारित झालेला नाहीये. आज बस शांत बसा. माझं एक म्हणणं आहे की सर्व सह्या किती झाले ते पहा पटपट, किती सभासद झाले सभासद पहा. आमच्यावर अविश्वास कशामुळे आणला हे सांगा इथल्या लोकांसमोर. हे प्रोसिजर आहे ना. आता म्हणजे बहेस पण केली पाहिजे. तुम्ही आमच्यावर कशामुळे तुम्ही अविश्वास आणला हे जनतेसमोर मांडा तुम्ही. मग आमच्यावर अविश्वास काय आणला हे कारण द्या. कारण सांगा. सांगा तुम्ही कारण सांगा. याच्यावर अगोदर बहेस झाली पाहिजे, बहेस नंतर मतदान.
सह्या झाल्याशिवाय मतदान होणारच नाही. आता कोणी अर्ज दिला तर सभेसमोर मांडा.
नाही, खाली बसा, खाली बसा, डायरेक्टर बसा, उभा नाही, खाली बसा. अविश्वास सामोरं जातो आम्ही, आम्ही सामोरं जातोय, आम्ही घाबरत नाही. कोणत्या अविश्वास प्रस्ताव काय तो दाखवा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, फक्त माझं ऐका तुम्ही. तुमच्या दोन्हींवरती अविश्वास आहे. तुम्ही कृपा करून कोणीच भाषण करू नका. इथे सभा आहे, सभा आहे घ्या आणि भाषण
हो साहेब, ते बहेस सांगा ना, बहेस सांगा ना. तुम्ही काय कशामुळे ऑब्जेक्शन घेतलं? तुम्ही कशामुळे आमच्यावर अविश्वास दाखवला ते सांगा ना. कोणाच्या साहेब द्या कसं आहे तुला बोलायचं आहे.
विनाकारण वेळ घेताय 11 वर्षाचा.
बर बर, हा सभेला सुरुवात. कर्मचारी मिल रहा, कर्मचारी मिल रहा, उसको देने दे. तुम्ही मत अलग ही भाषा करो.
आता या ठिकाणी आपल्यावर अविश्वास प्रस्ताव दाखल करण्यात आलेला होता, तो बारगळलेला आहे, काय सांगा?
अविश्वासाचा प्रस्ताव वास्तविक हा अनैतिक गोष्ट होती ती. अविश्वासाचा ठराव आणावा असं काहीही घडलेलं नव्हतं. कामकाज व्यवस्थित सुरळीत सुरू होतं, परंतु काही स्वार्थ या लोकांचा, सचिवांचा आणि यांचा नडल्यामुळे त्या स्वार्थाच्या आड त्यांना असं वाटलं आम्ही येतोय, परंतु स्वार्थाच्या आड न येता आम्ही संस्थेचं हित काय आहे, संस्थेचं हित व्हावं या दृष्टीने ते जे समोरचे दुकानं किंवा बाकीच्या दुकानांचा या प्रांगणाचा उपयोग व्हावा यासाठी आमचे सर्व प्रयत्न होते. परंतु त्यांनी ते व्यक्तिशः घेऊन आणि मग त्या अविश्वास ठरावाचा प्रयत्न केला. त्यांनी मध्यंतरी बरेच सामान्य सभासद कमी केले आणि घरातील नातेवाईक वगैरे यांना वाढवून घेतलं आणि त्यांना असं वाटलं की या भरोशावर आपण जिंकणार आहोत, म्हणून त्यांनी हा सर्व खटाटोप केला. परंतु सामान्य जे सभासद आहेत त्यांनी हा हाणून पाडला, नातेगोतं चालू दिलं नाही. अरे मग तुम्ही बघितलं असेल, जर हजर असाल तर आमचं काय म्हणणं आहे, म्हणजे आमच्यावर जे आरोप केलेले आहेत ते त्याचं उत्तर सुद्धा देऊ दिले नाही, एवढी दांडगाई त्यांची सुरू होती. आणि कसंही करून
विश्वास प्रस्ताव होता तो बारगळला गेला आहे. मला बऱ्यापैकी मतं मिळाली आहेत, 83 मतं मला मिळाली आहे. ज्यांना गर्व होता मोठे काम करून, घरातले मेंबर करून आणि संस्थेची प्रॉपर्टी हडप करण्याचा ज्यांचा उद्योग होता तो उद्योग या मतदारांनी हाणून पाडला आहे. आणि याच्या पुढे परत त्यांना त्यांची आम्ही जागा दाखवू आणि त्यांचा कोणत्याही परिस्थितीत हा विजय हा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा आहे. आम्हाला नामदार गिरीश भाऊ महाजन यांचं सहकार्य लाभलेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही या युद्धात आम्ही विजय झालेलो आहे.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.